श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हे 6 उपाय करा, नक्कीच तुम्ही संकटमुक्ती होणार. श्री स्वामी समर्थांचे तोडगे आणि उपाय हे नकारात्मकता दूर करून सुख समृद्धी मिळवण्यासाठी प्रभावी मानले जातात. यामध्ये नियमित स्वामींचा जप 108 वेळा, मंगळवारी आणि शनिवारी कापूर अखंड लवंग जाळणे आणि पिठात साखर मिसळून मुंग्यांना देणे यांसारखे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. येथे काही निवडक श्री स्वामी समर्थ उपाय व तोडगे दिले आहेत. चला तर मग आता आपण पाहूया उपाय. नंबर 1, नकारात्मकता दूर करण्यासाठी मंगळवार आणि शनिवारी घरात कापूर आणि अखंड लवंग जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मकता वाढते. नंबर 2, आर्थिक सुबत्ता व धनलाभासाठी रोज सकाळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा 108 वेळा जप करावा. तसेच मुंग्यांना पिठात साखर मिसळून खाऊ घालणे. हा झाला मुंग्यांसाठी उपाय. याने लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 3, घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी हा उपाय आपण पाहूया. सायंकाळी कापुरासोबत दालचिनी जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर 4, आजार किंवा संकटातून मुक्ती होण्यासाठी हा उपाय पाहूया. स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणावा. हा मंत्र संकटाच्या वेळी आत्मविश्वासाचे आणि रक्षणाचे काम करतो. नंबर 5, स्वामी चरित्र सारामृत पारायण. हा उपाय केल्याने अडीअडचणी दूर करण्यासाठी स्वामी चरित्र सारामृताचे 1 किंवा 7 दिवसांचे पारायण करावे. नक्कीच तुम्हाला लाभ होईल. नंबर 6, नियमित सेवा. नियमित सेवा करावी की दररोज सकाळी देवघरात दिवा लावून.